Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554.
तुमच्याकडे आहे.
सर, माझं
शिंदे साहेब, पाया पडतो तुमच्या.
सर ऐकून घ्या सर. सर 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 सर, तसं नाही सर. सर, तसं नाही सर, माझं ऐकून घ्या आपण. सर ऐका, ऐका, आपली परवानगी आहे, मी मान्य करतो सर.
सांग सांग, हे परवानगी आहे? इथे सांगा परवानगी.
सर, मला बोलू द्या ना सर.
थांब थांब रे, थांब रे.
सर, मला बोलू द्या ना सर.
परवानगी कोणाची आहे?
आपली परवानगी आहे सर, सदर परवानगी सर, आपली परवानगी आतापर्यंत होती, परंतु आता काय झालेलं आहे, माझं म्हणणं तर ऐकून घ्या सर.
परवानगी कोणाची आहे? परवानगी कोणाची आहे? परवानगी रद्द कशी झाली?
माझं म्हणणं ऐकून घ्या सर.
परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली?
माननीय गृहमंत्री
परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली?
सर, सर
परवानगी भेटल्यावर रद्द कशी केली? कोणाच्या अधिकारात रद्द केली? तुम्ही भाजपचे कार्यकर्ते आहे का?
सर, ते कलेक्टर साहेबांचा अधिकार आहे. नाही सर, आम्ही कोणत्याही पक्षाचे कार्यकर्ते नाही.
कायदा तुमचा, कायदा तुम्हाला मान्य नाही का?
आम्ही कोणत्याही पक्षाचे सर, कायदा मान्य आहे.
कायदा मान्य नाही का? कायदा मान्य, पाय लागू का तुमच्या?
नाही नाही मी सरकारी अधिकारी आहे.
पाया लागू, पाया लागू का?
नाही नाही सर, अजिबात नाही.
हे परवानगी हे रद्द झाली तर
आपण साहेब लोकप्रतिनिधी आहात, आपला आम्ही आदर करतो.
तुम्ही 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 अधिकारी आहे. तुम्ही अधिकारी असून आम्हाला परवानगी असून येऊ देत नाही. आम्हाला कायदा शिकू नका. कायदा तुम्ही तोडत आहे. तुम्ही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करताय.
सर, सर,
तुम्ही कायदा पायदळी आचारसंहितेचा भंग तुम्ही करताय.
आपण एक दोन मिनिटं आपण साहेब शांत व्हा.
तुम्ही करत आहे. तुम्ही
मी आपल्याला समजावून, आपण जरा शांत व्हा, मी समजावून सांगतो साहेब आपल्याला.
काय शांत व्हायचं? घुंगणावर लाता. तुम्ही कायदा तोडताय पायदळ पाय. तुम्ही गृहमंत्री हे सांगता का तुम्हाला?
सर, आपण शांत व्हा.
अमित शहा हे सांगता का कायदा तोडायचं काम?
सर, आपण शांत व्हा.
अमित शहा सांगता का कायदा तोडा म्हणून? अरे अमित शहाजी सांगता का कायदा तोडायचा?
सर, आपण अनेक वेळा यापूर्वी भेटलेलो आहोत. आपण आंदोलनानंतर मुंबईमध्ये आपण एकत्र भेटलेलो आहोत साहेब.
भाडे तत्व आहे तुम्ही. हे परवानगी आहे का नाही?
साहेब, सर, सर, आपण 2 मिनिटं ऐका साहेब.
वाचा ना परवानगी, परवानगी वाचा ना.
माझं आपल्याला विनंती आहे, आपण जरा 5 मिनिटं शांत व्हा.
किती कायदा कायदा काय
मी आपल्याला काय सांगतो ते ऐका.
कायदा तोडताय तुम्ही? कायदा तोडताना आम्हाला परवानगी भेटली का नाही भेटली?
मी आपल्याला काय सांगतो ते ऐका सर. सर, आपल्याला परवानगी भेटलेली आहे, परंतु आता काय पाणी घ्या आपण.
पाणी
नाही, पाणी घ्या जरा, शांत व्हा भाऊ.
तुम्ही परवानगी भेटली ना आम्हाला? मग परवानगी भेटताना आम्हाला येऊ का देत नाही?
भाऊ, आपण माझं मी काय सांगतो ते आपण ऐकून घ्या भाऊ.
का येऊ देत नाही? कोणाचा दंड आहे?
कोणाचाही दंड
कायदा तोडताय तुम्ही शिंदे साहेब.
साहेब नाही, ऐकून आपण मला बोलू द्या, ऐकून घ्या, मी सांगतो आपल्याला साहेब.
तुम्ही कायदा संविधान पायदळी तुडवताय तुम्ही. तुम्ही संविधान आचारसंहिता भंग तुम्ही करताय साहेब.
भाऊ भाऊ ऐकून घ्या, जे काय आहे ते सुरक्षेच्या
लहान्याचं काहीच राहिलं नाही इथं, लहान माणसाचं काहीच राहिलं नाही.
भाऊ ऐकून घ्या.
सुरक्षा त्यांना आहे तर सभा दुसरीकडे घ्या. सुरक्षा त्यांच्या सभेचं तुम्ही बीजेपीच्या कार्यकर्ते म्हणून का बोलता?
एका भाऊ 24 तासाच्या आतमध्ये माननीय
तुम्ही बीजेपीचे कार्यकर्ते म्हणून आम्हाला ते विनंती करेन ना.
भाऊ माझं म्हणणं ऐकून घ्या. 24 तासाच्या आतमध्ये एवढी सुरक्षा व्यवस्था माननीय गृहमंत्र्यांच्या कार्यक्रमासाठी आहे.
मग त्यांची सभा घेणं अनिवार्य आहे तर आमची नाही का दादा?
सभा हा इश्यू नाही भाऊ, भाऊ सभा हा इश्यू नाही.
दादा आम्ही उभा आहे ना दादा, दादा आम्ही उभा आहे ना. आम्ही परवानगी घेतली ना रितसर.
मान्य आहे दादा, मान्य आहे दादा,
18 तारखेला अर्ज टाकून रितसर परवानगी घेतली ना दादा आम्ही.
मान्य आहे
त्यांची सभा होणं जसे अनिवार्य आहे दादा, आमची आहे हो शिंदे साहेब. कायदा नका तोडू हो.
भाऊ. भाऊ आम्ही कायदा तोडत नाही.
किती बदलीच होऊन हो तुमची फक्त.
अमरावतीमध्ये हायव्होल्टेज ड्रामा पाहायला मिळतोय. सायन्स कोर मैदानावरनं बच्चू कडू आक्रमक झालेत. परवानगी आम्हाला, मग सभा अमित शहा यांची कशी, असा सवाल करत प्रहार पक्षाचे बच्चू कडू आक्रमक झालेत. मैदानाच्या परवानगी प्रक्रियेवरनं बच्चू कडू आणि पोलीस यांच्यामध्ये वाद सुरू आहे. अमरावतीतील महायुतीच्या उमेदवार नवनीत राणा यांच्या प्रचारार्थ उद्या सायन्स कोर मैदानावर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची सभा होणार आहे. हे मैदान बच्चू कडू यांनी आधीच बुक केलं होतं. असं असताना देखील या ठिकाणी अमित शहा यांच्या सभेसाठी परवानगी देण्यात आली असल्याचा आरोप बच्चू कडू यांनी केला आहे. या परवानगीच्या मुद्द्यावरून आता ते चांगलेच आक्रमक झालेले दिसत आहेत.
बच्चूभाऊ कडू यांनी लोकसभेत जो उमेदवार अमरावती लोकसभा मतदारसंघातून दिलेला आहे त्याला प्रचंड उत्साह लोकांमधून आहे, प्रचंड प्रमाणात पाठिंबा वाढत आहे आणि त्यामुळं धास्तावलेल्या भाजपानं दडपशाही सुरू केली आहे. आपण जर आज मीडियावर पाहत असाल तर आपलं जे मैदान उद्याच्या सभेसाठी आणि रॅलीसाठी बुक करण्यात आलेलं होतं, लाखोच्या संख्येनं तिथं प्रहार आणि सर्व पक्षाचे कार्यकर्ते जे प्रहारच्या समर्थनार्थ होते ते येणार होते. त्यामुळं धास्ती घेतलेल्या या भाजपानं मुद्दामून तिथं अमितजी शहा यांच्या सभेचा पेंडॉल परवानगी नसताना टाकला. आपली परवानगी 18 तारखेलाच मिळाली आहे आणि म्हणून आपण तिथं गेलो असता आपल्याला थांबवण्याचा प्रयत्न केला. दडपशाहीचा प्रकार आहे, परंतु प्रहार नेहमी प्रवाहाविरुद्ध वाहली आहे. आम्ही असा अन्याय कुठं सहन करणार नाही. म्हणून मी तुम्हा सर्व Maharashtra तील सर्व जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, शहर प्रमुख व समस्त कार्यकर्त्यांना विनंती करतो, आहे त्या पद्धतीनं कोणी ट्रेननं कोणी गाड्यानं जमेल त्या पद्धतीनं आपण उद्या 9 वाजेपर्यंत सकाळी अमरावती सायन्स कोर मैदान येथे उपस्थित राहावं ही नम्र विनंती.
प्रतिनिधी जावेद शाह, Amravati, NTV news Marathi.